हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचा आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. नवा दिवस, नवा उत्साह, नवीन कामं, नवीन चॅलेंजेस. झोपेतून उठल्यानंतरच या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला किंवा ही गोष्ट आपल्या मनात असेल तर आपण कालच्या ज्या झालेल्या वाईट गोष्टी आहेत त्या सगळ्या विसरतो आणि आपला दिवस हा नवीन उत्साहाने आणि नवीन काहीतरी आज आपल्याला करायचं या जोमाने सुरुवात करतो. तर आज मी तुमच्याशी माझं दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. आज ॲक्च्युली आम्हाला बाहेर जायचं आहे आणि बाहेर जायच्या आधी घरातली कामं पटापट कशी आवरायची हे थोडक्यात सांगते आणि परत माझ्या मैत्रिणींसाठी, स्त्रियांसाठी काही अशा मोटिवेशनल टिप किंवा घरगुती टिप्स मी सांगत असते. आणि या सगळ्या टिप नुसतं बसून सांगितल्यापेक्षा मी घरातली जी कामं करते ते करताना सांगितलं तर तुम्हालाही बघायला छान वाटतं आणि बोर होत नाही व्हिडिओमध्ये, कारण माझी घरातली कामही होते आणि आपण गप्पाही मारू शकतो. म्हणून मला ही कामं करायला आवडतातही आणि त्याचबरोबर माझ्याकडून तुम्हाला काही शिकता यावं, काही छोटीशी टीप मिळावी. 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर 2 मिनिटाचा का होईना पण तो कामाचा सल्ला किंवा मोटिवेशनल एखादी टीप जर मला देता आली तुमच्या कामात किंवा तुमच्या आयुष्यात ती उपयोगात पडेल तर ते 2 मिनिटंही माझ्यासाठी खूप मोठे आहेत. आणि आपल्या सगळ्याच स्त्रियांना आपलं घर नीटनेटकं, आपण सुंदर प्रेझेंटेबल दिसावं या सगळ्या गोष्टी ना खूप आवडतात. आणि हे जर कोणी सांगत असेल किंवा त्यातून जर आपल्याला काही शिकायला मिळत असेल तर नक्कीच आपण ते शिकण्याचा प्रयत्न करतो. तर आज आम्हाला डीमार्टमध्ये जायचं आहे. उद्या रियांशचा बर्थडे आहे आणि त्याच्यासाठी काही सामान घ्यायचं आहे, काही कपडे घ्यायचं आहे. पहिले डीमार्टमध्ये असं होतं की कपड्यांची क्वालिटी ती तेवढी फारशी चांगली नसायची, म्हणजे फक्त घरी घालायचे कपडे आम्ही आणायचो. पण आता डीमार्टमध्येही, म्हणजे स्पेशली आम्ही ज्या डीमार्टमध्ये जातो हिंजेवाडीच्या, ते डीमार्ट बरंच आता मोठं आहे आणि तिथे बरेचसे ऑप्शन्स आहेत. डीमार्ट टू डीमार्टही फरक पडतो, तुम्ही कोणत्या डीमार्टमध्ये जाता, कारण बरेचसे डीमार्ट खूप मोठे असतील तर तिथे बरेच असे ऑप्शन असतात. तर जायच्या आधी ना मी शक्यतो घरातली सगळी कामं करून जाण्याचा प्रयत्न करते, नाहीतर मग आपलं ना किचनचं काम होत ना बाहेरचं काम होत आणि बाहेरून आल्यानंतर आपल्याला सगळी आवराआवर करणे किंवा स्वयंपाक करणे या सगळ्या गोष्टी नॉर्मल असल्या तरी त्या खूप जड वाटतात किंवा या गोष्टींचा स्ट्रेस आणि कंटाळा येतो. म्हणून तुम्हाला 9 वाजता जायचं असेल तर 6 वाजता उठा, 5 वाजता उठा, एक दिवस उठायला काहीच हरकत नाही आहे. तुम्हाला 11 वाजता जायचं असेल तर त्या हिशोबाने तुम्ही घरातली कामं आवरण्याचा प्रयत्न कराल, कारण आपण घरातली कामं जर पहिलेच आवरून गेलो आणि बाहेरून यायला उशीर झाला तर आयतं जेवण आपल्याला मिळतं, कारण ते आपण आधीच तयार करून गेलेलो असतो. आणि घरातली कामं न आवरता, स्वयंपाक न बनवता आपण नुसतंच बाहेर फिरून आलो आणि त्यानंतर स्वयंपाकाची सुरुवात केली तर खूप स्ट्रेस येतो या गोष्टींचा. मुलांनाही भूक लागलेली असते, आपलीही चिडचिड होते आणि आपल्याला जी कामं करायची आहेत ती आपण आनंदाने उत्साहाने केली, मन लावून केली तर ते काम कधीही चांगलंच होतं. म्हणून स्वयंपाक करतानाही जसं म्हणतात ना की आपण जर चांगल्या मनाने आनंदाने स्वयंपाक केला तर स्वयंपाकही खूप छान पदार्थ बनतात किंवा त्या पदार्थाला चव येते. आणि तेच जर आपण रागारागात किंवा आपलं मन नसताना पदार्थ केला तर तो नेहमी बिघडतोच, असं होतं. तर आता डीमार्टमध्ये जायचं आहे. डीमार्टमध्ये गेलं की तसाही उशीर होतो. डीमार्टमध्ये काय, कुठेही गेलं तरी आपल्याला घरी यायला उशीरच होतो. म्हणून मी नाश्ता आणि आज मला वांग्याची भाजी बनवायची आहे, मस्त तरीवाली वांग्याची भाजी बनवते, एकदम विदर्भ स्टाईल. कोणाकोणाला आवडते आणि विदर्भातून मला जर कोणी बघत असेल तर व्ही लिहिलं तरी मी कळून जाईल, विदर्भ लिहा किंवा व्ही लिहा. मला खूप आवडतं, म्हणजे जेव्हा आपल्याकडची माणसं बघतात किंवा काही माझ्या काकू आहेत, ताई आहेत, त्या मला सांगतात की माझंही माहेर अमरावती आहे किंवा मीही नागपूरची आहे, तर मला खरंच खूप भारी वाटतं. तर करा नक्की कमेंट. त्यानंतर आम्ही डीमार्टमध्ये आलो आणि आज झालं असं की व्हिडिओ शूट करताना डीमार्टमधल्या ज्या मुली होत्या त्यांनी मला व्हिडिओ शूट करण्यास नकार दिला. आज असं कधीच झालं नाही, कारण डीमार्टमधले बरेच आपण व्हिडिओ बघत असतो. सो मीही बरेचदा केलेले आहेत व्हिडिओ, पण आज फर्स्ट टाईम त्यांनी मला व्हिडिओ काढायसाठी नाही म्हटलं. सो जास्त व्हिडिओ मी शूट करू शकले नाही. जी काही खरेदी करायची होती ती सगळी खरेदी केली. काही ग्रोसरीचं सामान घ्यायचं होतं आणि कपडे घेण्यासाठी उशीर लागला, कारण सगळे कपडे हे ट्राय करून बघावे लागले. कारण रियांश तुम्हाला माहिती आहे त्याची हाईट तर वाढते पण तो अंगात भरत नाही आहे तो, त्यामुळे कपडे त्याला ट्राय केल्याशिवाय आम्ही घेतच नाही. तर डीमार्टमधून येताना पॉपकॉर्न आणणे हे मॅन्डेटरी आहेच. म्हणजे सो कधी कधी ना आपल्याला ज्या गोष्टी आवडतात त्याही कधी केल्या पाहिजे. आता रियांश पॉपकॉर्न घ्यायचे का मम्मा असं त्यांनी नाही म्हटलं तरी मला खूप आवडतात आणि जेव्हाही मी डीमार्टमध्ये जाते तेव्हा माझ्यासाठी तरी पॉपकॉर्न येतातच आणि मी आणले म्हणजे ते सगळ्यांसाठी येतातच. तर स्वतःसाठी कधीतरी अशा गोष्टी केल्या पाहिजेत. आपण काय करतो की आपल्या मुलांना काय आवडतं, नवऱ्याला काय आवडतं, बाकीच्यांना काय आवडतं या गोष्टींकडे खूप लक्ष देतो, पण आपल्याला काय आवडतं हे आपल्याला कधी माहीतच नसतं. जे काय घरात बनवलेलं आहे म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं तेच आपण खातो किंवा कधी कधी उरलेलंही खातो. पण आज सगळं माझ्या आवडीचं बनणार असा विचार तुम्ही करता का कधी? मी तर करते, म्हणजे रोजच नाही पण कधीतरी मी करतेच.
आणि केल्यानंतर आपण जसं ॲडजस्ट करतो तसं बाकीचेही ॲडजस्ट करतात. आपल्याला तसं वाटतं की कोणी ॲडजस्ट करणार नाही किंवा कोणाला हे आवडणार नाही, पण त्यांनाही माहिती असतं ॲडजस्टमेंट ही सगळ्यांना माहिती असते आणि लहान मुलंही आपल्यापासूनच या सगळ्या गोष्टी शिकत असतात. मी बरेचदा माझ्या व्हिडिओतून सांगत असते की जे आपण करतो ना तेच आपली मुलं आपल्याकडून शिकतात. म्हणजे तुम्ही जोरात ओरडून बोलायचं म्हणा किंवा सॉफ्टली बोलायचं म्हणा, प्रेमाने बोलायचं, रागवणं, या सगळ्या सगळ्या गोष्टी मुलं आपल्याकडून शिकत असतात. तर आज आता रियांशचा बड्डे असला म्हणतात त्याला बऱ्याचशा डिमांड असतात. आजकालच्या मुलांच्या खूप डिमांड असतात. आता बड्डे येणार म्हणून 8 दिवसापासून त्याचा बड्डे चालू आहे. सो त्याला घ्यायचं होतं जेली पावडर, त्याची जेली त्याला बनवायची होती, तर त्याची जेली बनवून झालेली आहे. आणि भाजी तर मी बनवून गेलेली, फक्त चपात्या राहिल्या होत्या, त्या गरम गरम आज मला बनवायच्या होत्या म्हणून मी त्या तशाच ठेवल्या, अदरवाईज चपात्याही मी बनवून जाते. सगळा स्वयंपाक झाला, जेवणही झाली. त्यानंतर जे थोडंफार ग्रोसरीचं सामान आणलं आहे, काही उद्याच्या बड्डेसाठी केकसाठी लागणारं सामान होतं आणि काही जे संपलेलं सामान आहे तेही आणलं. तर लगेचच किचनमध्ये पसारा न करता मी ते सगळं सामान काढलं आणि जागच्या जागी ठेवून दिलं, कारण तसंही आता सगळी आवराआवर करण्यात किंवा उद्यासाठी जे सामान आणायचं आहे किंवा उद्याची जी तयारी आहे त्यासाठी ऑलरेडी पसारा होणारच आहे, म्हणून आजचा आणलेला पसारा जेव्हाच्या तेव्हा ठेवून दिला. आणि फ्रीज आता खूप वेळा उघडला जाणार आहे, जोपर्यंत ती जेली सेट होत नाही तोपर्यंत फ्रीज I don't know किती वेळा उघडून बघणार आहे रियांश. लहान मुलांचं असंच असते, उत्सुकता खूप असते आणि लहान मुलांसारखी उत्सुकता ना आपल्यामध्येही असणं कधीतरी पाहिजे असतं, कारण आपण जी गोष्ट करतोय ती गोष्ट परफेक्ट झाली का, कसं झालंय ह्याची उत्सुकता असली ना की आपलं काम आपण नेहमी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतो. तर रियांशचा बड्डे आहे आणि खूप असा मोठं सेलिब्रेशन करणार नाही आहे. लहान मुलांना जे आवडतं म्हणजे केक किंवा त्यांच्या मित्रांना बोलवणे, गेम्स खेळणे, थोडाफार डान्स करणे, या गोष्टी मुलांना आवडतात. आणि त्यांना खरं सांगायचं तर छोटे मोठे जे गिफ्ट्स मिळतात तेही खूप आवडतात. तर यासाठी आपण घरगुती बड्डे सेलिब्रेट करत असतो. आणि मला माहिती आहे की केक खूप टेस्टी बनतो, त्यामुळे तो परत परत मागितला जातो आणि म्हणून मी खूप जास्त केक बनवते. तर आता ऑलमोस्ट 1.75 किंवा 2 केजीचा केक मी बनवणार आहे. सिंगल लेअरच बनवणार आहे, पण ऑलमोस्ट 2 केजीचा केक बनवणार आहे. आपले घरचाच बिझनेस आहे, त्यामुळे असं काही नाही आहे की बाहेरून आणायचं आहे म्हणून इतका नाही. तर मग आता मार्केटमध्येही केक खूप महाग झाले आहे. आपल्याला पहिले मिळायचे स्वस्त केक, जी ॲक्च्युअल केक शॉप असते तिथे आत्ताही केक महागच आहेत. बेकरीमध्ये स्वस्त मिळतात कारण तिथे क्वालिटी नसते किंवा हायजीन मेंटेन केलं जात नसतं आणि टेस्टही तुम्ही बघाल तर खूप मोठा डिफरन्स असतो. सो होत असेल तर केक शॉपमधून घ्या किंवा मग होम बेकर असेल तर तिच्याकडून घेतला, त्यांच्याकडून घेतला तर कधीही बेस्ट, खूप छान टेस्ट असते होम बेकर आणि बाकीच्या केकमध्ये. तर केक माझा बनवून झाला आहे, तो मी आत्ता तुम्हाला दाखवणार नाही आहे, उद्याच दाखवेल. आणि आता जी शॉपिंग केली आहे ती सगळी व्यवस्थित लावून ठेवते. रियांशसाठी खूप सारे कपडे घेतले, कारण मुलं जशी जशी मोठे होतात तशी त्यांचे कपडेही लहान होतात आणि वारंवार त्यांचे कपडे प्रत्येक 6 महिन्यांनी त्यांना नवीन कपडे घ्यावेच लागतात. तर आता बऱ्यापैकी स्टॉक घेतला आहे. पॅन्ट्स आहेत, जीन्स आहेत, जॅगिंग आहे, टी शर्ट्स आहेत, घरी घालायचे पॅन्ट्स आहेत. सो अशी ऑलमोस्ट 3-3.5 हजाराची शॉपिंग झाली आहे फक्त त्याच्या कपड्यांची आणि बाकीचं वेगळं. सो आता 6 महिने बघायची गरज नाही आहे, तरीही टी शर्ट्स या लागतातच, कारण टी शर्ट रोज खेळून खराब होतात. तर मुलांची ही शॉपिंग ही कंटिन्यू राहतच असते. आपल्या वेळीसारखं नाही आहे की आपल्याला फक्त दिवाळी, दसरा किंवा बड्डे अशा वेळीच फक्त कपडे मिळायचे. आजकाल मुलांचे खूप लाड पुरवले जातात, पण ठीक आहे, आजकाल एक म्हणजे एकुलता एक किंवा एक दोनच मुलं असतात, तर आपल्या वेळी मिळत नव्हतं म्हणून आत्ता आपण मुलांना द्यायचं नाही या पक्षात मी तरी नाही आहे. जेवढं आपल्याकडून शक्य होतं ना तेवढं करण्याचा प्रयत्न करते. खूप लाडावतही नाही आणि खूप कंट्रोलमध्येही ठेवत नाही. म्हणजे आपल्याकडे जेवढं आहे, तुम्ही समजू शकता की मला काय म्हणायचं आहे, की जेवढं आपण देऊ शकतो तेवढं देण्याचा प्रयत्न करायचा. सगळं आवरता आवरता दुपार झाली होती आणि खूप थकल्यासारखं वाटत होतं. आराम करावासा वाटत होता, पण मला अजूनही कामं आहेत आणि हेच आपल्या स्त्रियांचं होतं. आपली सगळी कामं करून ना नंतर खूप चिडचिड होते. म्हणूनच मी म्हणते की आपली जेवढी फिजिकल किंवा मेंटल स्ट्रेंथ आहे त्यानुसार आपण कामं करावी, त्याचं डिव्हिजन करावं, कारण सगळी कामं ओव्हरऑल आपल्यालाच करायची आहे. आज नाही तर उद्या किंवा थोड्या वेळाने ते आपल्यालाच करायची आहे. आणि जे काम आपण करतोय ते जर आपण आनंदाने किंवा व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर ते परफेक्ट होणारच आणि परत त्या कामाकडे लक्ष द्यायची गरज पडणार नाही. पण तेच काम जर आपण चिडचिड करून केलं तर ते काम कधीच नीट होणार नाही. पण यासाठी आपल्या घरातले जे फॅमिली मेंबर्स आहेत, पुरुष आहेत, लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं, सासू सासरे, या सगळ्यांनीही त्या एकट्या स्त्रीला सांभाळून घेतलं पाहिजे. नुसतं तीच करत आहे तर चिडचिड ही होणारच, राग हा निघणारच. सो त्यांनी जर तिला व्यवस्थित समजून घेतलं, थोडं ॲडजस्ट केलं, थोडीफार कामांमध्ये मदत केली, किचनमध्ये येऊन थोडीशी हेल्प केली तर कधीही चांगलंच वाटतं. आणि तिला ना थोडीशी हेल्प ही खूप मोठी असते. जर किचनमध्ये येऊन थोडीफार तुम्ही हेल्प केली तर तिच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट असते. म्हणून थोडा ॲडजस्ट किंवा थोडी हेल्प करण्याचा प्रयत्न करा, कारण जेव्हा एकटाच व्यक्ती काम करत असतो तेव्हा त्याला राग येणे, चिडचिड होणे, स्ट्रेस वाटणे ह्या गोष्टी अगदी साहजिक आहे. आणि हा व्हिडिओ जर काही पुरुष, माझ्या ताई, काकू, बहिणी बघत असतील तर त्यांना खरंच विनंती आहे, ती जी एकटी घरात काम करणारी स्त्री असते, ती तुमची आई, बहीण, पत्नी, सून किंवा कुणी का असेना, जर तिला तुम्ही किचनमध्ये किंवा इतर कामांमध्ये थोडीफार हेल्प केली, थोडा ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न केला तर तीही मेंटली फिजिकली नेहमी फ्रेश राहील. आणि ती जेव्हा फ्रेश राहते, तिचा मूड जेव्हा चांगला राहतो तेव्हा आपसुकच पूर्ण घर आनंदात, पूर्ण घर हे आनंदी राहतं आणि घरातली सगळी कामंही व्यवस्थित होतात.
तर हे नक्की करून बघा, तिलाही छान वाटतं आणि घरातलं वातावरण हे हसतं खेळतं राहतं. सो असा होता माझा शेवटचा एक छोटासा सल्ला. खरंच आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता शेवटी मी एक बुक वाचती आहे, माझे एक नवीन सवय मी सुरुवात केली आहे बुक्स रीड करायची, त्याबद्दलही नक्कीच कधीतरी शेअर करेल. सो चला मग आजच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. उद्या भेटूया परत एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.